क्षेत्रातील लोकांनी प्रवास करून हा यशस्वी सांगता झालेली आहे. तर यामध्ये हेमंत शाह अ, ह्यांचा एक मोठा समन्वयक म्हणून भूमिका होती. कसा होता आपला सगळा प्रवास?
नमस्कार. प्रवास तसा नियोजनाप्रमाणे बऱ्यापैकी झाला. नियोजन आम्ही गोलमोल म्हणून दिलं नाही, कारण मी एक दिवस जरी नियोजनातला चुकवला तर सर्व पुढचा प्रवासाचं घडी बिघडते. म्हणून कित्येक वेळेला दिवसातून आम्ही बावीस बावीस तास गाडी चालवलेली आहे. याचं कारण प्रवास जरी कमी असला, अंतर कमी असला, तर कस्टम्स, गाडी क्लिअरन्स, एका देशातून बाहेर जाणं, दुसऱ्या देशाची परत एंट्री करणं, यासाठी लागणाऱ्या फॉर्मॅलिटीज, यासाठी खूप वेळ जायचा, अडचण व्हायची. कित्येक वेळेला अँटी फ्रीजिंगच्या डिझेलची आम्हाला काही ठिकाणी कल्पना नव्हती. टेम्परेचर मायनस नऊला गेलं, गाडी चालवायला अडचण व्हायची सकाळी, तर त्यावेळेला काय करायला पाहिजे नेमकं? मग डेटामधून आम्ही काढलं. त्याच्या वेळेला मायनस फ्रीजिंगसाठी जे काही डिझेल लागतं स्पेशलाइज, ते डिझेल घालणं, रेडिएटरमध्ये त्या प्रकारचं कोलंट घालणं, हे सगळे विषय आले. पण महालक्ष्मी कृपेनं आम्ही जो प्रवासाचं नियोजन केलं त्यानुसार जवळपास आम्ही सगळं तसं पूर्ण केलं. त्यामुळे हा प्रवास सर सुखकर झाला व चॅलेंजिंग झाला. पण असंच चॅलेंज घ्यायला व जीवन जगायला कोल्हापूरकरांना आवडतं आणि कोल्हापूरकर म्हणून मला त्याचा आनंद होतो की मी हा प्रवास पूर्ण केला. पुढच्या प्रवासाचं मी नियोजन केलेलं आहे.
कोल्हापूर
मी दोन हजार पंचवीसला आत्तापासून प्लॅन करतोय की मी पाच कॉन्टिनेंटमध्ये मला प्रवास करायचा आहे चार महिन्यासाठी, तर त्याची आता तयारी मी सुरू केली.
आपल्या ह्या सर्व प्रवासासाठी शुभेच्छा. कोल्हापूरकरची नेहमीच ओळख अ, वेगवेगळ्या अशा अफलातून कामासाठी राहिलेली आहे आणि कोल्हापूरच्या चौघा तिघांनी आणि त्यांचे सहकारी चौघांनी मिळून हा टूर पूर्ण केलेला आहे. भविष्यात असाच टूर त्यांच्याकडून व्हावेत यासाठी ग्लोबल कोल्हापूर आणि e city news परिवारातर्फे आपणास शुभेच्छा.
धन्यवाद. नमस्कार. धन्यवाद.